यंदाचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे. तसंच एप्रिल मेमध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वागत यात्रेत सहभागी होणाऱ्या तरुणाईमध्ये मतदान करण्याबाबत जनजागृती करणारे चित्ररथ सहभागी करावेत. तसंच पालिकेच्या वतीनं शिक्षण विभाग, आरोग्य, प्रदूषण, घनकचरा, उद्यान, आपत्ती व्यवस्थापन, सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे जनजागृती करणारे चित्ररथ सहभागी करावेत. वाढता उन्हाळा लक्षात घेता उन्हाळ्यात घ्यायची काळजी याबाबत ठाणे महापालिकेनं हीट ॲक्शन प्लॅन तयार करण्यात आला असून याची माहिती प्रदूषण विभागाच्या माध्यमातून तयार करण्यात येणाऱ्या चित्ररथातून देण्याच्या सूचना संबंधितांना पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी बैठकीत दिल्या. ठाणे महानगरपालिका आणि श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळवारी 9 एप्रिल रोजी भारतीय नववर्ष अर्थात गुढीपाडव्याच्या दिवशी स्वागत यात्रा काढण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवमतदारांमध्ये आणि नागरिकांमध्ये जागृती करण्याच्या दृष्टिकोनातून लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा असं आवाहन या स्वागत यात्रेच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याची माहिती पालिकेचे माळवी यांनी दिली. तसंच या यात्रेत जास्तीत जास्त ठाणेकरांनी सहभागी व्हावं असंही त्यांनी नमूद केलं.